हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला भाजणीच्या चकल्या दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी मोजून वजनी करून अर्धा किलो बरोबर तांदूळ घेतलेत. हे बघा, चणा डाळ पावशेर घेतली. अर्धा किलो तांदळाला पावशेर चणा डाळ घ्यायची आणि एकशे पंचवीस ग्रॅम मूग डाळ घ्यायची. शंभर ग्रॅम उडीद डाळ घेतली. पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतला. साबुदाण्याच्या निम्मे पोहे घ्यायचे, म्हणजे पंचवीस ग्रॅम पोहे घ्यायचे. जितके पोहे तितकेच आपण ही पांढरी पंढरपुरी डाळ घेऊया. हे बघा, सगळं मिळून दहा ग्रॅम घेतले. धने चारच लवंग आहेत, चार मिरे आणि एक छोटा चमचा ओवा घेतला असं. हे मेजरमेंट बरोबर आहे. आता हे भाजून घेऊया आपण. हे बघा, हे असं प्रमाण अचूक घेतलं की एकदम छान अशी चकली होते. हे बघा, मी भाजणी एकदम छान अशी भाजली. आता दळून घेऊया. हे बघा, माझं भाजणीचं पीठ एकदम असं तयार आहे. आता मी ह्याला एका कपड्यामध्ये घेतलेलं आहे. आता दहा मिनटं ह्याला वाफवून घेते. हे बघा, मी पीठ छान असं वाफवून घेतलेलं आहे. कुकरची शिट्टी काढून त्याच्यात दहा मिनटं मी असं ह्याला वाफवून घेतलं. हे बघा, आता थोडंसं गार झालं ना, आपण ह्याला खलबत्त्याच्या साह्याने फोडून घेऊया आणि चाळून घेऊया. तर ते उकड केलेले पीठ फोडून घेतले मी असं करून पेपरवर टाकून, गार झाले एकदम. आता आपण चाळून ह्याला मळून घेऊया. एक किलो पिठासाठी अर्धा लिटर पाणी घ्यायचं. पाणी उकळतं त्याच्यात एक चमचा तेल टाकायचं आणि दोन चमचे मिरची पावडर घेतली, दोन चमचे हळद, दोन चमचे मीठ, एक चमचा जिरेपूड घेतलं. हे पण पाण्यात उकळून घ्यायचं. मिक्स करून त्याला आता उकळी आली की रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं. चमचाभर ओवा टाकूया. आपण दळताना पण टाकले, आता थोडा टाकायचा अजून. हे तीळ घेतलेत बघा मोठे, मिक्स करून घेऊया. कडकडीत असं एक चमचा गरम तेल टाकून घ्यायचं, ते पण मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता मी सगळं मिक्स करून घेतलं एकदम छान असं. बघा, मूठ बनती. आता आपण मळून घेऊया. थोडं गार झाले पाणी आता एकदम. आपण थोडं थोडं टाकून मळून घेऊया. लागेल तसं पाणी टाकायचं, मळून घ्यायचं. मिक्स करून घेते अगोदर. हे बघा, पूर्ण पाणी त्यात बरोबर टाकलेलं आहे. आता हाताने मळून घेते. बघा, एकदम पीठ असं बरोबर झालेलं आहे. एक किलोसाठी मला एक लिटरला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. तुम्ही आले लसूण पेस्ट पण करून घालू शकता. आता आपण चकल्या बनवूया. हे बघा, मी सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे. असं करून आपण सोऱ्यात टाकूया. हे बघा, किती काटेदार आणि किती छान होतात बघा अशा. तेल छान गरम झालंय आणि तळलेल्या समजण्यासाठी हे बुडबुडे कमी झाले की मग काढायच्या, आलटी पलटी मारून घ्यायचं. हे बघा, माझ्या चकल्या पूर्ण करून झाल्यात, एकदम छान असे काटेरी झालेत बघा. का खूप कमी तेल लागलेले, तेलकट वगैरे नाही आहेत. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.